माझा काय संबंध या गोष्टीशी?
संबंध काय म्हणता या गोष्टीशी? तुमच्यामुळेच या जगात ग्लोबल वॉर्मिंग झाली.
ए ए वेळ आहे का रे तू? माझ्यामुळे ग्लोबल वॉर्मिंग झाली म्हणतस?
नाहीतर काय, तुमच्यामुळेच ग्लोबल वॉर्मिंग झाली. त्या पृथ्वीवरील सर्व झाडं तोडून टाका, निसर्गाचा सत्यानाश करा.
अय अय अय, डोकं फिरलं की काय तुझं? अरे पण मी नाही केली ग्लोबल वॉर्मिंग.
मग काय मी केली?
त्या ग्लोबल वॉर्मिंगशी माझा काय संबंध?
नाही आहे संबंध?
नाही आहे ना.
मग छत्री का नाही आणली?
मग त्या छत्रीचा आणि ग्लोबल वॉर्मिंगचा काय संबंध? एक मिनिट एक मिनिट, मग तुम्ही आणली का छत्री?
मला मीटिंग नाही आहे ना, म्हणून मी छत्री नाही आणली.
तुम्ही ग्लोबल वॉर्मिंग करत नाही आहात.
नाही नाही, आम्ही ग्लोबल वॉर्मिंग नाही करत आहे. तुमच्यामुळेच या जगातले सगळे डायनासोर खलास झाले. एक डायनासोर ठेवला नाही शिल्लक, सर्व नष्ट केले.
ओ बाबा, इसको समझाओ ना. डायनासोर कितना बड़ा और मैं कितना छोटा. क्या मैं उसको पत्थर से मारूंगा और वो मर जाएगा? हाथी से बड़ा डायनासोर है वो, आदमी को पूरा निगल जाता है और मैंने खलास किए बोलते.
ज्यांना माहित नाही त्या गोष्टी त्यांना कशाला विचारता?
आणि तुला तर सर्व पुरातन ज्ञान आहे.
नक्कीच, तेव्हाच मी या गोष्टी करून राहिलो ना.
ए गपरे गपरे बाबा गप. देख ना बाबा, जान ना पहचान, मैं तेरा मेहमान. इधर की उधर की बातें, फालतू की बातें करता है, दिमाग खराब करता है.
साध्या माणसाचा आणि सामान्य माणसाचा इथं काही गोष्टच नाही. सामान्य माणसाची आवाज दाबाचा प्रयत्न आहे. आपल्या देशात रस्त्याची हालत खूपच खराब आहे.
हम्म हम्म
मुंबई ते गोवा रस्ता आहे ना, खूपच खड्डे आहे. खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डे आहे हेच लक्षात येत नाही.
त्यात आपलं काय मग?
त्यात आपलं काय म्हणता, आंदोलन करावं लागेल ना.
मग कोण करावं आंदोलन ते?
तुमच्यासारखे शिक्षक लोक आहे ना, ना तर आम्ही अनपढ लोक आहे ना, आंदोलन करा. रस्ते सुधारण्यासाठी एक एक तरी आंदोलन करायला पाहिजे ना.
तुम्ही करा ना सुरुवात हो त्याची, चांगल्या गोष्टीची.
तसं हे काम तर सरकारचं होय, पण सरकार जे आलं ते सरकार सारखंच आहे. पैसे खाऊन घेतात, रस्त्याला गड्डे कायम.
तुम्ही करा ना आंदोलन.
काय होणार आहे ते आंदोलन करून? एक कुत्रा तुम्हाला पाहायला येत नाही. शेती वगैरे करता का तुम्ही?
नाही नाही.
तोंड वर करून सांगते नाही. आपला देश शेती प्रधान देश आहे आणि म्हणते शेती करता येत नाही.
ए खेरड्या, तुला शेती करता येते का?
पाच एकर शेती दे, बघ शेती करतो का नाही.
मी कशाला जमीन देऊ?
नाही ना जमीन द्यायची?
नाही, मी कशाला देऊ?
मग त्याच्यात शेती करा.
माझ्याकडे शेतीच नाही आहे.
मग मला पाच एकर शेती कुठून देत होते?
याचे तर पुरी कटकट ऐकून मी ठप्प झालो मित्र हो. पण खरंच तुम्हाला हे भाग आवडला असेल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.